दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचा चौथा टप्पा आता अगदी तोंडावर आलेल्या आहेत आणि लवकरच सगळ्याच पक्षांच्या प्रचार तोफा थंडावणार आहेत. नाशिकमध्ये सगळ्याच पक्षांनी जोरदार सभा घेतल्या. उद्धव ठाकरेंनी सभा घेतली, त्यानंतर नरेंद्र मोदी यांनी देखील सभा घेतली. नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये एक शेतकरी अचानक उठून उभा राहिला आणि त्याने कांदा प्रश्नावर नरेंद्र मोदी यांना जाब विचारला. त्यावरून त्या सभेमध्ये थोडासा गोंधळ झाला. खरं तर हा प्लॅन्टेड गोंधळ होता असं म्हणायला काहीच हरकत नाही. असं आम्ही का म्हणतोय हे तुम्हाला पुढे लक्षात येईलच. तर या तरुणाने नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये गोंधळ माजवण्याचा प्रयत्न केला. या तरुणाचं नाव किरण सानप. नीट लक्षात घ्या, या माणसाचं नाव किरण सानप. आपल्या भाषणादरम्यान नरेंद्र मोदी बोलत असताना किरण सानप अचानकच उठून उभा राहिला आणि त्याने आरडाओरडा करत कांदा प्रश्नावरून नरेंद्र मोदी यांना घेरण्याचा प्रयत्न केला. मात्र तिथे उपस्थितांनी त्याला शांत बसण्यास सांगितलं. उपस्थितांचं म्हणणं असं होतं की आधी नरेंद्र मोदी यांचं भाषण पूर्ण होऊ द्या, नंतर तुम्हाला जो गोंधळ घालायचा आहे तुम्ही घालू शकता. मात्र किरण सानप याने अजिबातच कोणाचंच काहीच ऐकलं नाही आणि अदवा तदवा बोलत त्याने धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला. मात्र तिथल्या उपस्थितांनीच त्याला गप्प बसवलं, त्याला चोप दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. पोलिसांनी त्याची जेव्हा चौकशी केली तेव्हा एक मस्त आणि महत्त्वाची गोष्ट समजली, ती म्हणजे हा किरण सानप दुसरा तिसरा कोणीही नसून शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी गटाचा I T सेलचा पदाधिकारी आहे. शरद पवार यांचाच हा प्लॅन होता की काहीतरी करून नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये गोंधळ माजवायचा आणि लोकांमध्ये परत एकदा संभ्रम निर्माण करायचा आणि म्हणूनच किरण सानप या तरुणाने हा प्रयत्न केला. या सगळ्या प्रकारानंतर शरद पवार यांनी किरण सानप याचं नाव अजिबातच घेतलं नाही आणि पत्रकारांना मुलाखत देत असताना शरद पवार म्हटले की मला त्या तरुणाचा खूपच अभिमान आहे. त्या तरुणाने नरेंद्र मोदींना जो प्रश्न विचारला ती खरंच खूप हिमतीची गोष्ट आहे. ही हिमतीची गोष्ट वगैरे अजिबातच नाही. तो सगळा प्रकार हा स्क्रिप्टेड होता. शरद पवार यांच्या गटाकडून अशांतता निर्माण करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न. बरं, नरेंद्र मोदी यांना प्रश्न विचारला म्हणून शरद पवारांना त्या तरुणाचा अभिमान वाटला. मात्र जेव्हा शरद पवार पत्रकार परिषद घेतात आणि पत्रकार जेव्हा त्यांना त्यांच्या मनाविरुद्धचे प्रश्न विचारतात तेव्हा शरद पवार सरळ बोलून जातात, असले प्रश्न विचारायचे असतील तर पत्रकार परिषद बंद करा, मी चाललो इथून निघून. आणि मग नंतर हे चाटुकार पत्रकार चहा बिस्किटवाले म्हणतात, नाही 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 साहेब तुम्ही बसा, साहेब तुम्ही बसा. आणि जो पत्रकार यांना परखड प्रश्न विचारतो त्याला तिथून हकलून देण्यात येतं. म्हणजेच काय, तर इतरांना कोणी काहीही प्रश्न विचारले की शरद पवार यांना गुदगुल्या होतात, मात्र तसेच परखड प्रश्न जर कोणी शरद पवार यांना विचारले तर त्यांच्या अंगाचा तिळपापड होतो. लोकांना भ्रमित करण्याचे प्रकार शरद पवार गेल्या साठ पासष्ट वर्षांपासून करतच आहेत. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी देखील काड्या करण्याची शरद पवार यांची सवय अजूनही गेलेली नाहीये. आधीच ठीक होतं हो, आधी लोकांना एवढं कळत नव्हतं, लोकांना एवढी समज नव्हती. त्याचं कारण आहे की आधी सोशल मीडिया इतका प्रभावी नव्हताच, इव्हन आधी सोशल मीडिया हा प्रकारच नव्हता. मात्र जसा जसा सोशल मीडिया समाजामध्ये फोफावायला लागला तस तशी राजकारण्यांची नाटकं उघडी पडायला सुरुवात झाली आणि या सगळ्यांचा जबर फटका शरद पवार यांनाच जास्त बसलेला आहे. शरद पवार गटाच्या सगळ्या नेत्यांची नाटकं आणि थेरं धडाधड उघडी पडायला लागलेली आहेत. मग ते रोहित पवारांचं रडण्याचं नाटक असो किंवा सुप्रिया सुळे यांचा कांगावा असो, जितेंद्र आव्हाड यांची फालतूगिरी असो, हे सगळे जण दिवसा उजेडी उघडे पडायला लागलेले आहेत. माणसाने एखाद्याचा द्वेष इतकाही करू नये की ज्यामध्ये आपण स्वतःच होरपळून भाजून निघू. या अगोदर आम्ही एक व्हिडिओ केला होता ज्याचं शीर्षक आम्ही दिलेले होतं की भिजलेले काका ते भाजलेले काका. मात्र आजच्या या व्हिडिओला आम्ही नवीन शीर्षक देत आहोत ते म्हणजे रडके काका ते चिडके काका. दिवसेंदिवस शरद पवार यांचं वैफल्य जास्तीत जास्त जाहीर होत चाललेलं आहे. त्यामुळे शरद पवार यांची न भूतो न भविष्यती अशी नाचक्की होत चाललेली आहे. मित्रांनो, तुम्हाला या सगळ्या प्रकारावर काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. रडके काका ते चिडके काका हे शीर्षक तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून जास्तीत जास्त शेअर देखील करा. सोबतच अजून जर तुम्ही आमच्या महाप्रपंच या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी युट्यूब चॅनलची म्हणजेच भारत प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि महाप्रपंच प्रमाणेच भारत प्रपंच या आमच्या हिंदी युट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच उतावीळ असतो, तेव्हा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.